काय भविष्य? भविष्य असतं तर हे वेगळे झाले असते का? सत्ताधारी पक्षाची संख्या दोनशे पस्तीस. आता यांना मराठी माणूस आठवला. त्यांच्यासाठी काय केलं? आज मराठी टक्का अठरा टक्के फक्त. एकोणीसशे साठ साली साठ टक्के होता. याचं कारण काय? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना मग गेली कुठे? असा सवाल नारायण राणे यांनी विचारलाय. त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्रालयात गेले. मुख्यमंत्री पदाचं महत्त्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नांसाठी? ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला, ताकद दिली, शिवसेनेने त्यांच्या नावावर उदरनिर्वाह चालवला, हेच लोक आता मराठी भाषेचा आनंदोत्सव साजरा करतायत. मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी बोलण्याचा उद्धव ठाकरेंना काही अधिकार नाही, असं राणे म्हणाले. दोन भाऊ एकत्र येतात हा भाजपला प्रॉब्लेम आहे, असं उद्धव ठाकरे म्हणतात. दोन भाऊच कशाला, सगळे भाऊ घ्या, आम्हाला फरक पडत नाही. भाजप आणि आघाडीचे तिन्ही पक्षांचे आज दोनशे पस्तीस आमदार आहेत. एवढं प्रेम उतू जातंय तर मातोश्रीचा एक भाग देतोस का, असा सवाल नारायण राणेंनी केला.
काय पडलं नाही आहे. दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा. त्या भावाला म्हणा, उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का? एवढं प्रेम ओतू जातंय तर.